तर मित्रांनो, आपण सेटअप वगैरे लावलेला आहे, लाईट्स ऑन आहे, जेवण आपलं पूर्ण झालेलं आहे. आपल्याकडे एक टेबल होऊन गेला आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आता बाहेरचा दौरा आहे, कारण आमच्या गावातल्या महिला बचत गट जो आहे साहजिकच त्यामध्ये माझ्या वाईफचं पण पार्टिसिपेट आहे. तर त्यांना काहीतरी बँकेमध्ये काम आहे त्यांचं बचत गटासंदर्भात. तर आता आम्ही चाललो आहे माकव्याला, माकव्यामध्ये महाराष्ट्र बँकमध्ये. ते कामं झाल्यानंतर मग येऊन परत मला जायचं आहे मार्केटला. आज मुरगुडचा आठवडी बाजार आहे. बाजार करून मग परत हॉटेलवरती जायचं आणि मग जेवणाला सुरुवात करायची आहे. मी आता बाहेर गेलो होतो, मग व्हिडिओतून बघितलं असाल, तिथून आलो आहे. आता बराचसा उशीर झाला, 4 वाजलेत. चिकनची ऑर्डर दिली, त्याला सांगितलं जरासं लवकर चिकन दे, कारण आज उशीर झाला आहे बराचसा. आज मंगळवार आहे प्लस एकादश आहे, आज ग्राहक कमीच, एकादशीला ग्राहक होत नाही माहिती आहे तुम्हाला पण. बाकी जेवण लिमिटेड ठेवणार आहे. आणखीन काल जो मी तुम्हाला प्रश्न विचारला त्याचे एक कमेंटमध्ये बरेचशा लोकांनी रिप्लाय द्यायला सुरुवात केली. बघू शेवट शेवटपर्यंत किती रिप्लाय येतात आणि त्याच्यानंतर या मुद्द्यावरती मी थोडंसं तुम्हाला बोलणार आहे, सांगणार आहे. त्याच्यानंतर मग बघू काय काय. तर आत्ता सध्या आपण जेवणाला सुरुवात करतोय, कारण उशीर झाला आहे. व्हिडिओ बनवता येतील नाही येतील माहिती नाही. सोलकडीपासून सुरुवात करणार, त्याच्यानंतर बरंचसं काम आहे. आज लिमिटेड आहे, त्याच्यामुळं जास्त उशीर नाही लागणार जेवणाला. मसाला जो आहे ग्राइंडरऐवजी मिक्सरमध्ये होऊन जाईल. बाकी आता सुरुवात करूया जेवणासाठी आजच्या व्लॉगसाठी. आणखीन तुम्ही जर नवीन आज व्हिडिओ बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण या व्लॉगमध्ये तुम्हाला हॉटेल रिलेटेड व्हिडिओज बघायला मिळणार आहेत. जे बाहेरचे नाही, कस्टमर आलेले, सर्व्हिस केलेले ते नाही, तर किचनमध्ये आत आले, हा बिझनेस कसा चालतो, काय अडचणी फेस कराव्या लागतात, काय प्रॉब्लेम येऊ शकतात, अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या तुम्हाला माहिती नसतात हॉटेलबद्दल, त्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करतो. त्याच्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा, थोडंसं ग्रो होऊ दे चॅनल. बाकी सुरू करूया. तर मित्रांनो, आपली सोलकढी बनवून झाली आहे. आज एकाच नारळाची फक्त सोलकढी बनवली आहे, कारण एकादश आहे, ग्राहक जास्त होत नाही त्याच्यामुळं. आज भाजीमध्ये पत्ताकोबी आहे. बरेच मंडळी म्हणतात भाजीमध्ये कडधान्यच असतात, रोज उसळ असते, कामसूर असते, काहीतरी पालेभाजी पण द्या. तर आज फळभाजी आम्ही करतोय, पत्ताकोबी.
तर मित्रांनो, आपण सेटअप वगैरे लावलेला आहे, लाईट्स ऑन आहे, जेवण आपलं पूर्ण झालेलं आहे. आपल्याकडे एक टेबल होऊन गेला आहे. तर वाजलेत 7:45 वाजलेत. आज पहिला टेबल लागला लवकरच. तर आज एकादश आहे, थोडं ग्राहक कमीच होतं आहे. बाहेरच्या लाईट्स वगैरे ऑन आहेत. ते बाहेर जे आपण तिकडं ते रस्त्याचं काम चालू होतं, लाकडं आणखीन ते डांबर वगैरे टाकलं आहे त्याने, ते तसंच आहे. त्यांचे काहीतरी कुठला तरी प्लांट बंद आहे, त्याच्यामुळं कामं नाही आहेत. उद्या बी शक्यतो बंदच आहे म्हणत होते. मी विचारलं होतं, ते अडचण करते ते काढून तरी टाका तिथून, दुसरीकडे थोडंसं हलवा त्या बाजूला, बघूया काय करतात उद्या. तर ही आपण अंडाकरी बनवतोय. आपल्याला पुढची ऑर्डर आले, एक चिकन फ्राय आहे सिंगल पर्सन. ही त्यांची चिकन फ्रायची प्लेट, ही थाळीची अंडाकरी, थाळीला देणारं कॉम्प्लिमेंटरी 65. इकडे त्यांचं ताट लावायला चालू आहे आणि ही त्यांचं ताट तयार आहे. त्यांना रोटी कडक पाहिजे होती. मी सांगितलं होतं ताव जास्त आहे, थोडीशी रोटी जळणार, पण त्यांना पाहिजेच तर करपली चालेल, पण कडक पाहिजे. तर ती तशी रोटी त्यांना दिले. आपल्याकडे नेक्स्ट ऑर्डर आली आहे, 2 चिकन फ्रायची ऑर्डर आहे. हे त्यांचं चिकन फ्राय बनवायला चालू आहे, ताटं पण लावायला चालू आहेत. हे ग्राहक आहेत, त्यांनी पहिल्यांदाच व्हिजिट केले. क्वालिटी संदर्भात विचारत होते कसं आहे जेवण. मी सांगितलं होतं त्यांना की मी तुम्हाला क्वालिटी चांगलीच आहे म्हणून सांगणार, पण डिसाईड तुम्हाला करायचं आहे. तुम्ही पहिला जेवा, टेस्ट करा जेवण, तुम्हाला आवडलं तर जाताना मला सांगा की जेवण कसं आहे ते. तर जेवण कसं आहे बघण्यासाठी म्हणून ते बसले जातात. हे त्यांचे ताटं लावायला चालू आहे तिकडे. हे त्यांचं चिकन फ्राय, ग्रीन चिकन आणि ही अंडाकरी. ते चिकन फ्राय, ग्रीन चिकन आणि अंडाकरी त्यांच्या ताटामध्ये लावणार, रोटी लावणार आणि ताटं पिकअप होतील. पहिल्यांदा व्हिजिट केले, साहजिकच त्यांना जेवण आवडेल नाही आवडेल ते काय ते असेल ते सांगतीलच. पांढरा रस्सा दिला होता त्यांना प्यायला ताटं जायच्या अगोदर, त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की पांढरा रस्सा तरी क्वालिटी आहे. मी म्हटलं तर जेवण पण क्वालिटी असणार आहे, तुम्ही जेवून बघा. तर ही त्यांची ताटं तयार झालेत.
हे आपल्याकडे नेक्स्ट ऑर्डर आले 2 चिकन मसाला. बराच वेळ झाला आहे, रस्सा गरम करून द्यायला चालू आहे, त्याच्यामुळे अजून रस्सा बरंचसं लावलं नव्हतं. ताटाची अंडाकरी आणखीन ग्रीन चिकन अजून बाकी आहे. ही अंडाकरी लावले आणि हे ग्रीन चिकन रोटी हे ताट त्यांचं पिकअपसाठी तयार. तर मित्रांनो, बरेचसे लोक आपल्याला कमेंट करतात की तुम्ही हॉटेलमध्ये जेवताय काय. ॲक्च्युली ही आता रोटी तर आपल्याला पर्याय नाही, रोटी खावीच लागते. सकाळी आमचं घरी जेवण असतं. बाकी हे इकडं वरण आहे आणि ही आज सकाळी घरात जी भाजी होती तीच आणली होती आमच्यासाठी, ती घरची सकाळची भाजी आहे कोबीची. बाकी इकडे राईस आहे आणखी हा कांदा लिंबू. हे आमचं जेवण असतं रोज. हॉटेलचं जे ग्रेव्हीचं मसाल्याचं जेवण आम्हाला जेवू नाही वाटत, कारण रोज त्याच्यामध्येच असतो. तुम्हाला वाटत असेल की हॉटेलचं वगैरे जेवतात, पण नाही, आपल्याला हे असं घरचंच बरं वाटतं. म्हणजे रात्रीचे 11:45 वाजलेत. किचनचं क्लोजिंग झालेलं आहे ऑलमोस्ट. इकडे हॉटकेस वगैरे क्लीन केला आहे. त्याच्यानंतर त्या बाजूला भट्टी वगैरे पण क्लीन झालेले आहेत. आज एकादश असून पण बऱ्यापैकी ग्राहक झाले. हा मसाला डबा, याच्यावरती प्लेट्स वगैरे आहेत, सर्व झाकून ठेवलं आहे. आणखीन हे इकडं तंदूर पण क्लीन करून ठेवलं आहे. तर मंडळी आपण क्लोजिंग करतोय. आणखीन हा बसला इथे ओके, एकदम नाराज, जसं की त्याला सकाळपासून काहीच खायला घातलं नाही, एवढा नाराज बसला हा. तर मगाशी जवळपास त्यानं एक प्लेट चिकनचे खाल्ले, अंडी खातोय.
झोपला तो, झोपला.
ए बोक्या, काय पाहिजे रे?
चल बाहेर जा. ये ये.
त्याला पाहिजे अजून पण खायला, पोट भराय नाही त्याचं, त्याला अंडी घालचं एक. तर मित्रांनो 12 वाजून 7 मिनटं झालेत, क्लोजिंग वगैरे केले. आतली किचनचं पण आवरलं, इकडचं पण आवरले. बाहेर लाईट्स वगैरे ऑफ आहेत. आज एकादश असून सुद्धा बऱ्यापैकी ग्राहक झालेच आपल्याला. या मागच्या एकादशीला एवढे ग्राहक झाले नव्हते, पण कधी कधी लक बाय चान्स आपल्याला होतं ग्राहक एकादशी दिवशीसुद्धा. तर मी काल एक तुम्हाला प्रश्न विचारला, त्या संदर्भात बऱ्याचशा कमेंट वगैरे आलेल्या आहेत. त्या आता कॉमेंट काय आहेत, किती आहेत, तर त्या मी सर्व कमेंट अजून वाचलेल्या नाही आहेत. तर याच्यावरती एक व्हिडिओ मी बनवेन नक्कीच, Q&A type असेल किंवा उद्याच्या vlog मध्ये हा विषय मी घेईन, दुपारच्या वेळेला, ज्यावेळी मला वेळ असतो, गर्दी वगैरे नसते, हॉटेलची जास्त कामं नसतात अशा वेळेला. तर कोण काय कोणत्या भागातून आहे, तिकडे चिकनची प्राईस काय आहे आणि त्यांना चिकनच्या थाळीला काय काय आयटम मिळतात, पदार्थ मिळतात या संदर्भात. तर तुम्ही म्हणाल हा विषय एवढा का खेचतोय, तर हा याच्यासाठी की बऱ्याच लोकांना गैरसमज आहे की 150 रुपयाच्या थाळीमध्ये एवढे कमी आयटम देतोय, म्हणजे जास्त आयटम देऊन चिकनचे पीस कमी देऊन याला खूप परवडते की काय, किंवा अजून किती मी नेमकं तुम्हाला पीस द्यायला पाहिजेत. सगळ्यांना नाही म्हणत मी, असे थोडे ग्राहक आहेत किंवा असे थोडे आपले यूट्यूबचे व्हिडिओ बघून कमेंट करतात की बाबा एवढे कमी पीस का देतोस किंवा थाळीला एवढंचच का. तर त्यांच्यासाठी एक उत्तर मला म्हणजे कायमस्वरूपीचं बनवायचं आहे की इथून पुढे कोणी कमेंट केली की अजून पीस वाढायला पाहिजे, तर हा व्हिडिओ मी त्याला पिन करू शकेन. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये ते कमेंट तुम्हाला मी दाखवेन पण व्हिडिओमध्ये की कोणी कोणत्या भागातून किती प्राईजमध्ये चिकन आणि चिकन थाळीला किती आयटम त्यांना मिळतात ते सर्व. बऱ्याच लोकांनी रिस्पॉन्स दिला आहे मला चांगल्या बऱ्यापैकी. आपले एक सबस्क्रायबर आहे यूट्यूब फॅमिलीपासून, मागच्या वेळेला पण त्यांचा फोन आला होता, ते येणार होते जेवायला, पण आमचं हॉटेल बंद नव्हतं बंद होतं त्या दिवशी. त्यांचा पण फोन आला होता मला संध्याकाळी 6-6:15 दरम्यान. त्यांनी फोन करून मला सांगितलं की तुम्हाला चिकन थाळीमध्ये आयटम वाढवण्याची गरज नाही आहे, तुम्ही जी देताय ती खूप आहे, एवढेच आयटम भरपूर होतात आणि एवढ्या कमी प्राईसमध्ये तुम्हाला ते परवडतं कसं त्याचा विचार करतो आहे आम्ही, आणि या व्यतिरिक्त तुम्हाला या थाळीमध्ये अजून काय वाढवावं अशी काय अपेक्षा आमची नाही, असं त्यांनी फोन करून मला तर सांगितलं. तर घाटगे आडनाव त्यांचं मे बी मला जिथपर्यंत आठवतं आहे, तर याच्या अगोदर पण त्यांचा एकदा फोन आला होता मला. तर त्यांना तुम्ही फोन केल्याबद्दल खूप खूप आभारी आहे तुमचा मी. तुम्ही असं सपोर्ट करताय, कमेंट थ्रू फोन करताय, बरं वाटतंय, मोटिवेशन भेटतंय की बाबा आहेत आपल्याबरोबर, आपण करतोय ते तुम्हाला आवडतंय. तर हा विषय आता मी लांब खेचत नाही, याच्याविषयी तुम्हाला काय असेल ते उद्या मी सविस्तर सांगतो, कोणाची कमेंट काय आहे, कोणत्या भागातून वगैरे सर्व काही. तर आजचा झाला बिझनेस व्यवस्थित छानपैकी. एकादशीला एवढा एक्सपेक्टेड नव्हता. शाकाहारी ताटं थोडीफार गेलीत, त्यांचे व्हिडिओ करता नाही आले, शक्यतो मी नाही केलेत, पण चिकनची ताटं जी गेली त्यांचे व्हिडिओ आहेत. त्याच्यानंतर एकदमच एक शाकाहारी थोडीफार ताटं आली, आणखीन ते व्हिडिओ करणं पॉसिबल नाही झालं. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काय केअर, बाय.